बाळूमामाच्या नावानं चांगलं आंघोळ करून झाल्यानंतर झोपलेल्या हातरुणांच्या घड्या घालून घेतल्या. आज माझा बर्थडे आईच्या लक्षात आहे का नाही विचारतो. जसं माणूस हळूहळू म्हातारा होईन का नाही, त्याची मेमरी लॉस होती, त्याच्यामुळे टेस्ट करायची.
आई, आज काय? आई, आज काय आहे?
बर्थडे आहे. Happy birthday.
Thank you.
आमच्या आईची मेमरी चांगली आहे अजून, पण घरातल्या वस्तू कुठं ठेवल्या तर आठवत नाही. कसं काय बरं काय कळा ना मला. आईला म्हणलं चहा कवा ठेवली? आई म्हणली अर्धा तास झालं होतं. चहा गार झाला पण तुला घाम फुटला नाही. म्हणलं मला कसं काय घाम फुटन. आमच्या आईने सकाळ सकाळची इकडे धपाटे बनवायला चालू केली होती. म्हणलं सकाळ सकाळीच बड्डे, ती धपाटे खायला घालती काय मला. बड्डेच्या दिवशी सुद्धा मी चहा चपातीचाच बुकणं पाडला. काही लोक म्हणतात माझ्या बड्डेला वेगळं पाहिजे ना. अरे मी हाय त्याच्यातच समाधान मानतो, कारण का माणूस मोठं झालं का नाही लय गुरमीत वागतो. त्याच्यामुळे देवा मला हाय ह्याच परिस्थितीत ठेव. मस्तपैकी चहा चपाती खाऊन झाल्यानंतर शेगडीपाशी शेकत आईपाशी गप्पा मारत बसलो. माणूस हाय तवर माणसासंग बोला. आमची आई धपाटे बनवताना त्या धपाट्याला एवढं प्रेमाने हाणत होती आणि त्याच धपाट्याला तव्यात टाकायची वेळ आली तर आईने दानदिशी तव्यात आपटलं. वेळ प्रसंगी आई कठोर पण बनतीन, माया पण करते. आई म्हणली मला एका ठिकाणी कामाला बोलवले, जाऊ का? आईला म्हणलं बघ माझा आजच्याला वाढदिवस आहे, माझा वाढदिवस वर्षातून एकदा येतो, तुला काम काय रोज येत राहतील. आई म्हणली तुझा मोठा भाऊ म्हणला जा कामाला. आईला म्हणलं पैसा सगळ्यांना वाटतो जवळ यावा, पण कसं आहे पैशापेक्षा माणूस जवळ असलेला बरा असतो. आईला म्हणलं बघ मला पगार पाणी चालू झाला का नाही मी तुला कुठंच कामाला लावणार नाही. कवर काम करणार ग, माणूस मरेपर्यंत तर काम करणार. आनंदाचा दिवस तरी कधी येणार तुमच्या वाटेला, का कष्ट करूनच जाणार. त्याच्यानंतर मी निघालो भावाचा डबा द्यायला. भावाचा डबा दिला की डायरेक्ट मामाचा डबा द्यायला जायचं. भावाचा डबा गेटावर द्यायला गेलो. सिक्युरिटी काय मोबाईल बघत बसलो होतं काय, म्हणलं डबा घ्या. भावाचा डबा देऊन झाल्यानंतर मी निघालो डायरेक्ट आता मामाचा डबा द्यायला. मामाच्या बंगल्याच्या बाहेर पोचल्यानंतर मस्तपैकी वाटत होतं. जेवढा आमचा वावर आहे का नाही तेवढ्यात मामाचा बंगला आहे. बंगल्याच्या आतमध्ये आल्यानंतर पटापट डब्याची झाकणं उघडली आणि मामाच्या डब्यात डबं खाली करून टाकलं. लगेच दुसऱ्या डब्यातलं पराठा काढलं आणि मामाच्या डब्यात भरून टाकलं. आजच्याला पराठा फक्त मामासाठी केलं होतं. मी पण 2-3 दणकून आलो, म्हणलं सुट्टीच द्यायची नाही. आजच्याला मामाच्या डब्याला मटकीची भाजी, चपाती, धपाटी. मोकळं झालेलं डबे लगेच मामाच्या बेसिंगला धुवून टाकलं, नाहीतर आई म्हणेन तिथं बेसिंग असं इथं माझ्या उराव डबं धुयला आणलं वय रे.
त्याच्यानंतर मी निघालो घरी. नाही तेव्हा मामाची तर मी लय वेळा थांबतो 4-5 वाजेपर्यंत.
आ
आजच्याला काही थांबू नव्हतं वाटत, डायरेक्ट घरी निघालो. जाता जाता गणपती बाप्पांच्या पाया पडलो. म्हणलं आजच्याला आपला बड्डे, चला देवबाप्पांच्या पाया पडू. मस्तपैकी अंगारा लावला. आता रस्त्यात कुणी भेटलं तरी थांबायचं नाही, कारण का आईला म्हणलं तो डबा देऊन डायरेक्ट घरी येणार आहे, मोकळ काळजी करायची. घरी आल्यानंतर आईने बागेतला पेरू कापला होता. म्हणलं आम्ही म्हणलं हे आल्यावर कापून ते आल्यावर कापून, तू तर डायरेक्ट वन मॅन शो करून टाकला. त्याच्यात मी टपकलो नशीब खायला.
2026 व्हायला अजून बाकी आहे. तूच आमच्या घरात 2026चं कॅलेंडर आले. आता कॅलेंडर घ्यायचं वाचलं आमचं. <laughs> 2027 महत्वाचे सण आणि इथं 2026 चालू आहे. <laughs> छापणारा काय डोक्यावर पडला काय? <laughs> गणेश चतुर्थी शनिवारी 4 सप्टेंबरला. बघू 4 सप्टेंबरला आहे. सप्टेंबरला गणपती आहे बरोबर. बघू 4 सप्टेंबरला गणपती आहे का, का पुढल्या वर्षाचं दिलंय का तारीख छापायला चुकले. जुलै, डिसेंबर, नोव्हेंबर, ऑगस्ट, त्याच्यातून सप्टेंबर, सप्टेंबर, सप्टेंबर. आता बघू ना आपण सप्टेंबरमध्ये आहे का 4 तारखेला.
ना 14ला दिली आहे गणेश चतुर्थी आणि 25ला उठणारी. 14ला दिले श्री गणेश चतुर्थी आणि इथं दिले अनंत चतुर्थी. आता 2026 चालू होईल. 2026चंच माणूस जगतोय का मरतोय? 2027चे सण दिल्यात. काय करावं माणसाचा आज येतं उद्या नाही. 2027चं दिलंय डायरेक्ट. उच्च नीच <laughs>
करायला नसतं लावला आहे तुला मी. पण काय झालं विषय माहिती का? मा डावा खाल्लाय पप्पांनी. आता मी काय चुटकुरच चपाती खाल्ली, त्याच्यामुळे मी लायला पोहे कर.
मस्तपैकी आईने इकडं पोह्याचा बुकना पाडायला चालू केला. आईला म्हणलं माझ्याकडं तसलं नको बघू बाई, मला लय वेळ वाटते. <laughs> आई म्हणली आता पोहे खाल्लंय का नाही, चल म्हणलं एवढं काढून घे. ए पोहे नसतं खाल्लं ते परवडलं असतं, हे मेरे साथ धोका हो गया है. पोहे खाल्लेली जागा लगेच झाडायला केलं. आईने पोहे केलं, मी खाल्लं, मी घर झाडलं, आईचं एक काम हलकं झालं, हिसाब बराबर. आईने लगेच इकडं मस्तपैकी चहा करून आणलं. आता मस्तपैकी चहा पिलो. आईने आपल्याला न सांगता एखादी गोष्ट आणून देते आणि आईची एक गोष्ट करायची म्हणले का हं हं. आणि तिला बरं म्हणता लॉलीपॉप कर, चिकन कर, फ्राय कर. त्याच्यानंतर मी इकडं वाटाणा सोलायला चालू केलं. आई म्हणली मला वाटाणा सोलून दे, मस्तपैकी ना पुलाव भात करू. आईला म्हणलं एक प्रश्न विचारू का, पुलावरती भात असतोय का भातावरती पुलाव असतोय? आई म्हणली तुझ्या जागा कुणी दुसरं असतं का नाही, लय चपाचूप मारला असता मी. मस्तपैकी आईने आजच्याला पनीर आणलं होतं. सगळा बड्डेचा खर्च आईने केला होता, फक्त केक नाही आणला. आईला म्हणलं केक पण नको आणून, भाज्या पण नको करू. आई म्हणली राहू दे रे. आजच्याला जेवाय केलं होतं पनीरची भाजी, श्रीखंड आणि पुऱ्या आणि पुलाव भात.